सिल्लोड शहरासह तालुक्यात बंदला चांगला प्रतिसाद. पोलिसांच्या वतीने देण्यात आला होता मोठा बंदोबस्त. आज दिनांक 6 मार्च दुपारी 1 वाजता माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्येच्या निषेधार्थ मराठा बांधवांच्या वतीने सिल्लोड बंदला पुकारण्यात आला होता. या पार्श्वभूमीवर सिल्लोड शहरासह बाजारपेठमधील दुकाने सकाळपासून बंद ठेवण्यात आली होती. तसेच तालुक्यातील बहुतांश गावामध्येही बंद पाळण्यात आला होता. यावेळी समाज बांधवांच्या वतीने बंदमध्ये सहभाग घेऊन निषेध व्यक्त केला आहे. सदरील बंदसाठी सिल्लोड शहर पोलिसांच्या वतीने पोलीस निरीक्षक शेषराव उदार यांच्या मार्गदर्शनाखाली मोठा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. तसेच सिल्लोड ग्रामीण पोलिसांनीही मोठा पोलीस बंदोबस्त दिला होता. विविध गावांमध्ये शांततेत बंद पाळण्यात आला आहे.